मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगीर आहे का तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला. मी आज डिक्लेअर केलं आता की मी sillod ची विधानसभा पुढं लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. की इमारत बांधता येईल का याच्याबद्दलही सरकारकडं तसा पाठपुरावा अशोकराव तुम्ही करा, तुम्ही प्रपोजल द्या. सरकारने ज्या ज्या ठिकाणी अनेक खेड्यामध्ये भाड्याने रूम मिळत नाही, शिक्षक राहत नाही, भाड्याने रूम मिळत नाही, ग्रामसेवक राहत नाही, भाड्याने रूम मिळत नाही, म्हणून अनेक जे कर्मचारी अधिकारी आहे ते आपल्या सोयीच्या ठिकाणी जाणं येणं करतात, कारण की त्यांच्याकडे तो बोलण्यासाठी असतं की इथं व्यवस्था नाहीये, कुठं राहायचं. आणि व्यवस्था असली नंतर इथे राहणं सोपं होईल. आणि या ग्रामीण भागाच्या लोकांच्या अडीअडचणी शेवटी ऑनलाईन सिस्टीम झाल्यापैकी बऱ्यापैकी आता तलाठी नसले तरीही ऑनलाईन सातबारा मिळतो. काही दिवसांनी नमुना नंबर 8 बी तशी मिळेल. जे काही आवश्यक कागदपत्र आहे ते घरपोच डिलिव्हरी काही दिवसांनी होईल. त्याचे नाममात्र चार्जेस जे आहे ते सरकार लावणार. आणि याच्यामध्ये पारदर्शकता कशी आणता येईल, लोकांच्या जे काही कामं आहे, रोड रस्त्याची कामं असतील, आता सर्व डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आलेले आहे, ते CMJSYचे असतील, PMJSYचे असतील, सार्वजनिक बांधकाम असेल, जिल्हा परिषद असेल किंवा वेगवेगळ्या ज्या सरकारच्या यंत्रणाच्या माध्यमातून आपण रोड रस्ते, सिंचनचा वेगवेगळा हे आहे, सिमेंट बांध वेगळे आहेत, भूमी अंतर्गत बांध वेगळे आहेत, पाझर तळ्याची दुरुस्ती करावी लागेल, छोटे जे कॅनल आहे त्याची दुरुस्ती करावी लागेल. हे टप्प्याटप्प्याने सिंचनाची व्यवस्था जोपर्यंत शेतकरी बांधवाला उपलब्ध होणार नाही तोपर्यंत शेतकरी बांधव दोन पिकं घेणारा तयार होणार नाही. आणि जोपर्यंत तो दोन पिकं घेणारा तयार होणार नाही तोपर्यंत आपल्या ग्रामीण भागाची दारिद्र्य दूर होणार नाही. कोणी कितीही बोललं, मी कितीही स्पीच दिला, कितीही भाषणं दिली, कितीही आपल्याला मार्गदर्शन केलं, पिण्याचा पाणीचा प्रश्न मिटला का? काही दिवसांनी आपला वॉटर ग्रीड होईल. कोणी विचार बी नाही केला होता का अंबाईला sillod तून पाणी येईल आणि तोही खडकपूर्णाचा वॉटर ग्रीड प्रत्येक 128 गावांना छोटे मोठे मिळून 132 गावं आहे, पण 128 गावं, वाड्या वस्त्या तांड्यावर छोट्या छोट्या गावापर्यंत पिण्याचा पाणी शुद्ध असला तर अर्ध्या त्याच्या रोगराई त्याच्यामध्ये या PHCचे अर्धे गिऱ्हाईक तर तसेही संपून जातील, अर्धे पेशंट संपतील. मी आजच बोलतो तुम्हाला, पाणी शुद्ध पाहिजे. पाणी शुद्ध मिळाला का बाकीच्या ज्या छोट्या छोट्या त्याच्यापासून जे निर्माण होणारे उपचार घेण्यासाठी येणारे अर्धे पेशंट संपतील. परंतु पेशंटसाठी आता आपण ही जी इमारत बांधू लागलो, ही इमारत वेळेवर पूर्ण व्हावी, चांगल्या क्वालिटीची व्हावी. लागलं तर त्याचा सत्कार करू आपण त्या कॉन्ट्रॅक्टरचा पहिलेच ऍडव्हान्स, आणि त्याला हे कट ऑफ डेट देऊ. तर काम नाही केलं तर या सरकारचा जो सत्कार करतात तर सत्कारच्याही पुढं पेनल्टी देण्याची सिस्टीम आहे. क्वालिटी चांगली पाहिजे, क्वांटिटी पूर्ण पाहिजे. क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये कुठेही फरक नाही पडायला पाहिजे. मी आता आलो, एरेकर साहेब असं इथं कॉलेजमध्ये तिकडे एक मीटिंग आहे. तर हे जे अप्रोच आहे, भराडीपासून निघालो अंबईपर्यंत 3 पुलं बनवले, तिन्ही पुलाचे अप्रोचच झाले नाही, तर मग पूल बनवून काय फायदा झाला, रस्ता बनवून काय फायदा झाला? हा मुद्दा मी मुद्दाम जे बोलू लागलो, काही काही जे अपुरे कामं आहेत त्याची आज आपण मीटिंग घेऊ, जेणेकरून आपलाही बाकीच्या लोकांनी जेवण घेऊन आहे का, जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. पण इतकं आहे ना बाकी लोकांचं, सर्वांचं आहे, तो विचारून घ्यावं लागतं, नाही तर मग आले कधी जेवण नाही मिळालं तर आम्ही आलो आणि मग जेवायला सांगितलं. अधिकाऱ्यांनी तिथे जेवण आहे कॉलेजवर अधिकाऱ्यांचा, कारण की आपली मीटिंग तिकडे होईल. बाकी सर्व कार्यकर्ते जे बाहेरून वेगवेगळ्या गावातून आलेले त्यांचे मी मनापासून आभार मानतोय. आपण सर्वांनी मला परत 5 वर्ष काम करण्याची संधी दिली. या संधीचं सोनं कसं करायचंय, या संधीचा 5 वर्षामध्ये आपल्या तालुक्याच्या विकासाच्या माध्यमातून कायापलट करायचा असेल तर शेवटी विकास हा न थांबणार आहे. एक केला का दुसरा येणार आहे, एक काम झाला का दुसऱ्या कामाची मागणी येते आणि टप्प्याटप्प्याने या तालुक्यामधले आपले जे जे प्रश्न आहे, आता आपला अंभई टू नाणेगाव जंजाळा हे सिमेंट कॉन्क्रीट मंजूर करून दिला. 21-22 किलोमीटर पर्यंत एक आपला अनुवा फाट्यापासून सुरू होईल तर आमठाण्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यू पर्यंत, पुतळ्यापर्यंत तोही सिमेंट कॉन्क्रीटचा होऊ लागला.
इतके सिमेंट कॉन्क्रीटचे रोड करण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी ही आहे की 36 महिन्यामध्ये डांबर खराब होतोय, मग परत पैसे आणणं इतकं सोपं नाहीये. पण एकदा हे मेन मेन जे आपले रस्ते हे कॉन्क्रिटीकरण झालं, मजबूतीकरण झालं आणि त्यानंतर पुलं गेलं. मला वाटतं आता केळगावचा तुमचा एक पूल बाकी आहे, दोन पुलं बाकी आहे तुमचे केळगावचे, त्या दोघांनाही मी आता या मार्चमध्ये मंजुरी देणार. हे छोटे छोटे पुलं जे आहे, हे जे काही पुरामुळं जाणं येणं अवघड होतं तो सोपा व्हावं, त्यांची अडीअडचण दूर व्हावी. आता या ठिकाणी झाडं जे लावलेले, मी दुसऱ्यांदा यासाठी बोलू लागलो का झाडं लावणं फार सोपं आहे, पण हे झाडं सांभाळणं सर्वात महत्वाचं काम आहे. मी तीनदा यासाठी बोलू लागलो की जशी इमारत तसे झाडं वाढायला पाहिजे. ते वाढल्यानंतर ते वाढायला नाही पाहिजे. आता शेषराव महाराज श्राप दिला तर हिरवे झाड बी वाळून. शेषराव महाराजाचा श्राप फार होतो, मी त्याच्या श्रापामधून वाचलो. नाही खरं ना, राजकारणामध्ये काही ना काहीतरी बोलावं लागतं. काही बोललो नाही तर बातमी कशी होईल? ये प्राइवेट है, प्राइवेट अंदर की बात यहाँ मोबाइल बोले तो सब मोबाइल के लाइन लगा देंगे और सुबह वो दुकाना भी कम पड़ जाएंगे sillod. मी एकदा बर्तन भांडे वाटप करणं सुरू केलं तर बर्तन भांडेच घेऊ लागलो. इतके बर्तन भांडे वाजले, त्यांनी कधी बटन दाबलं असतं तरी ही गरज आली नसती. पण आता बटन मिळणार नाही, मटन मिळणार नाही, काय काय ते काय मिळणार नाही, तर सर्व लोक बरोबर दाबतील. हे बी एक फाल्ट आहे. सर्व दिलं तर लोकांना वाटतं की झालं सर्व फुकट मिळू लागला. आता काहीच नाही मिळालं तर मग आमदारकडे येतील. कळेल लोकांना. काय आपल्याकडे आपण घाण सवय लावून टाकली. जे शासनाचा वाटप आहे तो सरसकट वाटप करून टाकलं. आज भुजबळ साहेब बोलले काहीतरी, तर ज्यांनी ज्यांनी त्या लाडल्या बहिणीचा बोगस पगार घेतला असेल त्यांनी परत करावा. मी पेपरमध्ये वाचलं, तुम्ही वाचलं का नाही वाचलं मला माहित नाही. कदाचित ही पाळी आपल्यावर आली तर मग ते माझाही त्याच्यामध्ये नंबर पहिला लागेल, कारण की मी सही केलेली तो पाप. पालकमंत्र्यांच्या सह्याशिवाय ते मंजूर होत नाही. ते ठीक आहे, बटन दाबला नाही त्या लोकांनी, आपली योजना चालते, बटन नाही चालत. हे दुर्दैव आहे. ज्यावेळेस काही नाही मिळाला त्यावेळेस आठवण येईल तर काय असतो सरकार, काय असतो आमदार, कसा असतो आमदार, हे बी लोकांना कळायला पाहिजे. आपले लोक आले सकाळी, नहीं साहब ये अपना है, बस ये ऑपरेशन ने मुझे बहुत परेशान करके डाला. अभी गर्दी सब खत्म हो गई और 1,38,000 ये आखिरी के वोट है, ये लास्ट. इसके आगे आप कोई वोट बदलने की ताकत नहीं है किसमें, मुझे मालूम है. ज्यांनी ज्यांनी जे जे प्रयोग जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतं मला आहे, ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही दोघंही मंत्री, मी आणि सावे साहेब, तो सावे साहेब बी बिचारा काटवर आणि मी बी काटवर. मी 3000, 2900, ते 2-2 हजार. आणि ते नाना पटोले तर 208 मतांनी निवडून आला. आता मुख्यमंत्री बनणाऱ्या लोकांचे हाल आहे. बाळासाहेब थोरात, बाबा बाबा, म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं डिक्लेअरच केला की मी आता sillod नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही, तर मला कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते. माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकाला विकास नाही पाहिजे, लोकाला काहीच नाही पाहिजे, लोकाला फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगीर आहे का तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला. मी आज डिक्लेअर केलं आता की मी sillod ची विधानसभा पुढं लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलालाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय Maharashtra. कोण करल? 18 तास काम करायचं सालदार, रोजदार, महिलदार सारखं, आणि त्याची गिनती लास्टमध्ये 4 दिवसामध्ये जातावर होती धर्मावरून. आणि पण 10-5 रुपये ज्यांना मत दिले त्यांच्याकडून बी आणायला पाहिजे ना, का नाही आणता येणार? ते 10 रुपये आणणार नाही, 10 लाखाचा निधी आणणार नाही. लोक मरतात तर त्याला कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली, ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागल.